अवधूत चिंतन श्री gurudevdutta, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, थांबा. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही देवाला गमावू शकता. देव तुम्हाला म्हणत आहे की माझ्यासाठी तू 5 मिनिटे दे, तर तू जर मला 5 मिनिटे दिलीस तर तुझे पुढील 100 वर्ष हे सुखाचे, आनंदाचे जातील. होय बाळा, 90% लोकांनी याकडे दुर्लक्ष केले, पण मला माहीत आहे तू ती चूक नाही करणार, कारण हे तुम्हाला तुमच्या वेळांपासून मुक्त करेल. विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, आता तुम्हाला सर्व मिळणार आहे ज्याचे तुम्ही हकदार आहात. जे तुमचे आहे ते तुम्हाला आता प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात आणि मी माझ्या भक्तांवरती खूप प्रेम करतो. होय बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू हार मानू नकोस, तू चिंता करू नकोस. होय, आता तुला गरज आहे ते आनंदी राहण्याची, कारण साक्षात या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि विश्वास असल्यास आत्ताच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. संपूर्ण जग असा विचार करत आहे की हा देवाचा ऑनलाईन आलेला संदेश खोटा आहे, म्हणून ते दुर्लक्ष करतात आणि जे दुर्लक्ष करत नाहीत ते संदेश पूर्ण ऐकतात आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करतात. त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा. का भरकटत आहे सावर स्वतःला, मी तुझाच आहे ठणकावून सांग तुझ्या मनाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो साक्षात स्वामी महाराजांनी तुमच्या समोर पाठविला आहे. जर का हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐकलात तर तुमची पुढील कमीत कमी 100 वर्ष सुखाने जातील. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी महाराजांचा जयघोष करायला विसरू नका. आपले पुण्य आहे म्हणून आपण गुरुसेवेत आलो आहोत. आता आपल्या guru बँकेत अनन्य भक्तीचे खाते खोलायचे आहे आणि हे अनन्य भक्तीच्या खात्यात गुरुनामाची ठेवी जमा करायची आहे.
या बँकेचे चालक मालक पालक स्वतः परब्रह्म आहेत. हे नावाची ठेवी कधीच बुडणार नाही, उलट लाखो पटीने वाढून परत येईल. खरोखर परमेश्वर भक्ताचे मन पाहतो, त्याचा भाव पाहतो. एरवी तो त्याच्या जवळच असतो. जो श्रद्धेने परमेश्वराचे देवाचे चिंतन करतो त्याला परमेश्वर जवळ राहून मदत करतो. तो मदत करायला तत्पर असतो आणि याची खात्री देव देत असतो. आपल्या घरात कोणीतरी आहे याबद्दल खात्री बाळगा. त्याला तुम्ही आपले सुख दुःख सांगा. दिवसातून एकदा तरी guru पुढे उभे राहून त्याला अनन्य भावाने शरण जा. तुमचा संपूर्ण दिवस आनंदाने जाईल आणि तुमचे दुःख दूर होईल. भगवंताची मनापासून तुम्ही प्रार्थना करा. आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवितो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभर देव आपल्याला नक्कीच मार्ग दाखवत असतो. त्यामुळे भगवंताचे मनापासून स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआपच ज्ञान होते. ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तोच परमात्मा होतो. सद्गुरु दर्शनाने पूर्वकर्मी पापे जळून जातात. तुमची पुढची काळजी सद्गुरू दूर करतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढत बसू नका आणि काळजी करू नका. समाधानी आणि आनंदात राहा. तुमचा गुरूंवरती विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्की शेअर करा आणि भाग्यवंत व्हा. भगवंत स्वतः एक रूप आहे, म्हणून जे रूप आपण त्याला द्यावे तेच त्याची रूपे असतात. यासाठी आपण कोणत्याही रूपामध्ये त्याचे ध्यान केले तरी चालतील. नाम घेत असताना रूपाचे ध्यान सूक्ष्म रूपाने आज जागृत असते. म्हणूनच आपण कोणत्याही गोष्टीसाठी अडून बसू नये. नामस्मरण करण्याचा हट्टच ठेवावा, त्यात सर्व काही येते. गुरुने सांगितल्याशिवाय नामाचे साधन कराल ते कष्टालाच कारण होईल आणि तुमचे कष्ट हे तुम्हाला आनंदच देईल. किती शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थ जातील. वास्तविक पाहता guru हा सर्वज्ञात आहे आणि तोच प्रत्यक्ष परमात्मा आहे. त्यामुळे गुरुवरती विश्वास ठेवा आणि ध्यान करा. आपण काही एका निश्चित कार्याकरिता जन्माला आलो आहोत, ते म्हणजे मनुष्य देहात परमात्म्याची ओळख करून घेणे हे होय. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते, तसेच आनंद प्राप्त करण्यासाठी नाम घ्यावे लागते.
पुष्कळ आणि खरे सुख म्हणजे कायमची सनातन सुख होईल. ते सनातन वस्तू पाशीच म्हणजे भगवंतापाशीच असते. आपण भगवंताचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर मनुष्य ज्या आनंद होत असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचा व्हावा ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे. शंका या फार चिवट असतात, त्या मरता मरत नाहीत. शिवाय काही शंका आश्रयाने आणि अनुभवाने नाहीशा होतात. म्हणून शंका मनात कोणतीही आणू नये. सतत नाम घेत राहावे. नाम घेत राहिल्याने मन स्वच्छ होत जाते. हे सर्व शंका आपोआप विसरून जातात. पैसा गेला म्हणून अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. पैसा आला तर भगवंताच्या इच्छेने आला, कदाचित गेला तर तो भगवंताच्या इच्छेने गेला, असे म्हणून आपले समाधान बिघडू देऊ नये. पैसा हा नेहमी धर्मानेच मिळवावा, तो वाटेल त्या वाईट मार्गाने नाही मिळवू. सत्कर्म करत राहा, कारण कर्माचा हिशोब हा देवाकडे असतो. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. स्वामी महाराजांचे जो नामस्मरण करतो, स्वामी त्यांना चराचरात व्यापून सुद्धा त्यांना साथ देतात. आणि सुखी होण्यासाठी नामस्मरणाशिवाय कोणताही सोपा आणि आनंदाचा मार्ग नाही. यशस्वी होणं यासाठी स्वामी महाराजांचे ध्यान करा. आनंदी राहण्यासाठी स्वामींचे ध्यान करा. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि लव्ह you God असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.